नमस्कार, मी सुनंदा निगडे. मला वीस वर्षापासून पित्ताचा खूप त्रास होता. मी बरेच काय त्याच्यावर इलाज घेतले होते, पण त्याचा काय फरक पडला नव्हता. भरपूर मला पित्तामुळं त्रास व्हायचा. डोके दुखायचे, जळजळ करायचे, पोट साफ नव्हते होत, डोळे दुखायचे, उलटी व्हायची आणि एवढा थकवा बिकवा यायचा की मला झोपावंच लागायचं, विश्रांतीच करावं लागायची. तर त्याच्यामुळं पित्तामुळं तर मला प्रवेदा इंडिया कंपनीचे प्रोडक्टची माहिती मिळाली. तर मी ते त्याच्यातले प्रवेदा इंडिया कंपनीचे प्रोडक्ट प्रोलोनी आणि red aloe vera red aloe vera आणि प्रोलोनी हे प्रोडक्ट मी चालू केले. तर पंधरा दिवसात खूप छान मला त्याचा असा रिझल्ट वाटला, म्हणून मी परत कंटिन्यू दोन महिने हे प्रोडक्ट चालू ठेवले. तर त्याचा अजून खूप मला खूप छान रिझल्ट आला. तर त्याच्यामुळे मी परत सहा महिने कंटिन्यू चालू ठेवले. तर खूप सुंदर असा रिझल्ट आला. हे पूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, तर त्याचा काहीही साईड इफेक्ट नाही. तुम्हाला कुणाला हा पित्ताचा आजार असेल किंवा ह्याचा आजार, पोट न साफ होत असेल, त्याचा आजार असेल, तर तुम्ही ही प्रो प्रोडक्ट घेऊन तुमचा आजार बरा करू शकता. धन्यवाद. जय प्रवेदा.